आज मी तुम्हाला हिरव्या मुगाचा पौष्टिक हेल्दी असा हलवा दाखवणार आहे. जर तुम्ही माझ्या व्हिडिओवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया. आता हिरवे मूग आपण पाच ते सहा तास पाण्यात भिजत ठेवूया. आपले जर पाच ते सहा तास मूग भिजून झालेले आहेत तर आपण हे एकदा स्वच्छ धुवून घेऊया. मी छोटा कुकर घेतलेला आहे, त्याच्यात सर्व मूग आपण घालून घेऊया. जर मोठा कुकर असेल आणि डब्बा असेल तुमच्याकडे तर तुम्ही तीन शिट्या काढायच्या आणि ह्याच्यामध्ये आपण एक ते दोन दोन शिट्या काढायच्या, त्याने कसं व्यवस्थित शिजले जातील. आता मी एक ग्लास पाणी टाकलं आहे, अजून थोडंसं घालूया. एक ग्लास पाणी ऑलरेडी घातलेलं आहे मी, अजून थोडंसं घालूया, जास्त घालायचं नाही आहे. त्याच्या वर आलं बस झालं. आता आपण हे दोन शिट्या काढूया. छोटा कुकर आहे, लगेच शिजणार. मोठा असेल तुमच्याकडे तीन शिट्या काढायच्या. हिरव्या मुगाचा हलवा करण्यासाठी लागणारं साहित्य आहे. हे हिरवे मूग आहेत, आपण दोन शिट्ट्या काढून बॉईल करून घेतलेले आहेत. हे गूळ आहे, गूळ चवीनुसार घालायचं, जसं गोड कमी जास्त तुम्ही करू शकता. हे घी आहे दोन टेबलस्पून, वेलचीपूड आहे दोन चमचे आणि मीठ आहे चिमूटभर. आणि ड्रायफ्रूट्स आहेत काजू बदाम. तुम्हाला जे ड्रायफ्रूट अवेलेबल असतील किंवा आवडतील तुम्ही त्यात घालू शकता. गॅसवर मी पॅन ठेवलं तापत, पॅन तापला, हे दोन टेबलस्पून घी घेतलेलं आहे ते घालूया. पॅन तापला, गॅस स्लो करायचा आपल्याला, पूर्ण घालून घेऊया आपण. आता मी घी तापलेलं आहे, गॅस स्लो केलेला आहे. जे मूग आपण बॉईल केले दोन शिट्यांमध्ये ते घालून घेऊया. गॅस स्लोमध्ये आपण आता एक दोन मिनटाचे परतून घेऊया चांगले घीमध्ये. हा झटपट होणारा हलवा आहे. सारखं सारखं तुम्ही जर खिचडी वगैरे असं खाऊन कंटाळा असाल उपवासाला, साबुदाण्याची खिचडी, साबुदाण्याचे वडे वगैरे प्रकार खाऊन कंटाळा असाल, हे ऑप्शन चांगलं आहे, करून पहा. झटपट होतं, खायला असं टेस्टी लागतं. आपण पाहू शकता चांगले बॉईल झालेले आहेत. आपण व्यवस्थित तुपामध्ये परतून घेऊया एक दोन मिनटं. आता एक दोन मिनटं झाली आहेत की आपण हे चिमूटभर मीठ घेतलं आहे, जास्त नाही घेतलं आहे, कारण मिठाने गोडवापणामध्ये चांगलं टेस्ट येते, म्हणून चिमूटभर मी मीठ घातलेलं आहे. हे गूळ घेतलेलं आहे, गूळ तुम्ही कमी जास्त करू शकता आवडीनुसार, जर तुम्हाला गोड हवं असेल. मी सर्व घालते.
गूळ घातल्यानंतर आपण परतून घेऊया. गॅस लोच ठेवायचे, आता खालून कर करपू शकतो ते आणि टेस्ट बिघडू शकते. स्लो गॅसवरच करायचं आहे. आता हे गुळात मेल्ट होणार. गुळाऐवजी तुम्ही साखरसुद्धा घालू शकता, पण हे गूळ आरोग्याला चांगलं असतं. गुळामुळे आपल्याला आयर्न मिळतं आणि गूळ घातल्याने अजून पौष्टिक होतो हलवा. आता आपण यात ते ड्रायफ्रूट घालूया. यातले आपण थोडे घालूया आणि थोडे गार्निशिंगला ठेवून देऊया. मी काजू बदाम घेतलेले आहेत, तुमच्याकडे जे अवेलेबल असेल तुम्ही घेऊ शकता. बाकी आपल्याला काही घालायची गरज नाही आहे. झटपट होतो हलवा. फ्लेमवर गॅस करायचे आणि गूळ चांगलं हलवत राहायचं आहे, गूळ मेल्ट होईपर्यंत. खालून हलवत राहा, नाहीतर खालून लागू शकतं. आणि हे जरा सुकत आलं की मग आपण वेलची पूड टाकूया. वेलची पूड नंतर टाकल्यामुळे चांगला टेस्ट येतो, म्हणून आधी घालायची नाही आहे. चांगलं गूळ मेल्ट होऊन व्यवस्थित त्याचं पाणी सुकून जाऊ दे. गॅस मिडियम फ्लेमवरच ठेवून मध्ये मध्ये ढवळत राहायचं आहे. आपण पाहू शकता गुळाला मस्तपैकी पाणी सुटलेलं आहे. जास्त घट्ट करायची गरज नाही, कारण ते थंड झाल्यानंतर अर्ध्या तासाने आपोआप घट्ट होतं. एवढंच पातळ ठेवायचं आहे. आपलं गूळ वगैरे वितळलं चांगलं. एक दोन मिनटं झालेली आहेत. आता आपण वेलची पूड टाकूया. वेलची पूड टाकून एक ते दोन मिनटं परतून घेऊया. जास्त परतवायची गरज नाही. ऑलमोस्ट आपलं हे पाणी सुकत आलेलं आहे, आपण पाहू शकता. आता आपण पाहू शकता की आपले रेडी आहे मस्तपैकी अशी हिरव्या मुगाची हलवा. खायला पण टेस्टी, यम्मी, कोणी पण खाऊ शकतो असा हलवा आहे. तर आपण याचा सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. गॅस बंद करून टाकूया. तर आता आपला टेस्टी, हेल्दी, पौष्टिक असा हिरव्या मुगाचा हलवा तयार आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.